नमस्कार मित्रांनो, शिवा नऊ जुलै प्रोमध्ये उर्मिला आणि संपदा शिवाचे छान आवरते. आशूची बेडरूम छान सजावट केलेली असते. आशू बेडरूममध्ये येतो आणि सगळीकडे बघून चकित होतो आणि म्हणतो, हे करायची काय गरज होती? मी या लोकांना किती वेळा सांगितलं हे मला नाही आवडत, माझं शिवावर प्रेमच नाही आहे, तर ह्या सगळ्याचा काय उपयोग? तो आता दार लावून घेतो आणि झोपणार तेवढ्यात दरवाजा वाजतो. आशू दार उघडतो तर दारावर उर्मिला, संपदा आणि शिवा असतात. शिवाचं आवरलेलं बघून आशू बघत राहतो. शिवा म्हणते, काकू ऐका ना, असू द्या, मी दुसऱ्या खोलीत झोपते. पण उर्मिला काय ऐकत नाही आणि तिला आत ढकलते. आशू काकूकडे बघतो आणि खुणवतो, हे काय आहे? आता उर्मिला त्याला हाताने खुणवते, त्यांचं दार लावते आणि निघून जाते. आशू शिवाला म्हणतो, आपल्यामध्ये काही होऊ शकत नाही. आता शिवा पण भडकते आणि म्हणते, तुला किती वेळा सांगितलं हे मी मुद्दामून केलेलं नाही आहे. ती पण आशूला मोजत नाही, खाली अंथरूण घालते आणि झोपून घेते. आता आशू चांगलाच भानावर येतो आणि म्हणतो, शिवा सॉरी, मी चिडायला नको होतं, तू वर झोप, मी खाली झोपतो. शिवा म्हणते, नाही अरे, मी ते असेच बोलले होते. आशू बेडवरून उठतो आणि म्हणतो, तुम्हाला आता चिडचिड करायला लावू नकोस हां. ती ती नको अरे. तो तिचा हात पकडायला जातो, तेवढ्यात त्याचा तोल जातो आणि शिवाला पकडतो. आता दोघांचा पण तोल जातो आणि दोघं पण बेडवर पडतात. आता ते एवढे जवळ येतात की आशू शिवाकडे बघत राहतो आणि तो विसरून जातो की त्याला शिवा आवडत नाही. आता शिवा पण आशूकडे बघून भान हरपते. सकाळी दोघं काय उठत नाही. सीताई म्हणते, ही शिवा पण ना अजून उठली नाही, हिला ना संस्कार म्हणून नाही. ती आता उठवायला जाते आणि दार उघडत म्हणते, आशू. आणि समोरचं दृश्य बघून तिच्या चेहऱ्यावरचे रंगच उडतात. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.